भारत विकास परिषद धुळे शाखा व विकलांग केंद्र पुणे यांच्या वतीने व महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड कंपनीच्या सहकार्याने दिव्यांगांना मोफत अत्याधुनिक कृत्रिम पाय हात कॅलिपर वाटप. याबाबत वृत्त असे की आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते एक दरम्यान डॉक्टर संजय खोपडे यांच्या लोकमान्य हॉस्पिटल चाळीसगाव रोड धुळे या ठिकाणी दिव्यांगांसाठी मोफत दिव्यांग शिबिर घेण्यात आले, ज्यात प्रामुख्याने दिव्यांगांसाठी मोफत अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात व कॅलिपर या ठिकाणी वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी डॉक्टर संजय खोपडे लोकमान्य हॉस्पिटल यांनी येथील हॉस्पिटल व जेवणाची व्यवस्था दिव्यांगांसाठी मोफत केली होती. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी भारत विकास परिषदेचे अध्यक्ष राजेश वाणी, सचिव अजय कासोदेकर, सहसचिव विजयसिंग सिसोदिया, सुनील कपिल, डॉक्टर संजय खोपडे, सौ बिंदू खोपडे, पुण्याचे श्री खटावकर, प्रांत महिला डॉक्टर प्राची शुक्ल, डॉक्टर धनंजय शुक्ल, माजी अध्यक्ष राजेंद्र जाकडी, सौ निवेदिता जाकडी, धुळे शाखा महिला संयोजिका वीणा गानू, सौ वृषाली येवले, Mahendra Vispute, Prashant Yewale, Ramlal Jain, Vineet Jain, P R O Purnima Kotkar, Rukmini Kapil, Shailaja Sisodia, Pratibha Wani, Mohan Chitte, Roshni Nerkar, Utkarsh Nerkar, Vinaya Sathe, Jayant Sathe, Raju Badgujar, Sapli Virgaonkar, Sayali Virgakar, Aniruddha Patankar, Madhavi Tele आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर हे मोफत शिबिर संपन्न झाले. तर यावेळेस दीडशेहून अधिक दिव्यांगांना या ठिकाणी आधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात कॅलिपर या ठिकाणी वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी लोकमान्य हॉस्पिटलचे डॉक्टर संजय खोपडे यांच्यासह सर्व हॉस्पिटल टीमने अथक परिश्रम घेतले. सर
नमस्कार, मी विनय खटावकर, भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे त्याचा प्रमुख म्हणून जबाबदारी आहे. आज आपण भारत विकास परिषद धुळे या शाखेच्या वतीनं भव्य दिव्यांग कॅम्प घेतला. आज अजून मापं घेणं सुरू आहे. एकूण दीडशे दिव्यांगांना आज आपण कृत्रिम पाय मोफत देणार आहोत. यात जयपूर फूट आता जुना झाला, आपण अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय जो तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दिसतोय तशा पद्धतीचा कृत्रिम मॉड्युलर पाय आपण मोफत देणार आहोत. या कृत्रिम मॉड्युलर पायाची किंमत बाहेर बाजारात ज्याची पन्नास ते पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे, असा कृत्रिम पाय आज आपण मोफत देणार आहोत भारत विकास परिषद आणि पुण्याची M N G L Maharashtra natural gas limited म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीने सी एस आर मधनं निधी सहाय्यता केली आहे आणि भारत विकास परिषदेच्या वतीनं हे सगळं विषय आयोजित केलेला आहे. डॉक्टर संजय खोपडे जे लोकमान्य हॉस्पिटलमध्ये आपण उभे आहोत त्या त्यांनी सगळी आपल्याला मदत केलेली, वास्तू, भोजन आणि अशा पद्धतीत हा सगळा दिव्यांगांचा भव्य कॅम्प आपण घेत आहोत. अठरा ऑगस्टला या आज मापं घेतलेल्या सगळ्या दीडशे दिव्यांगांना आपण पाय बसवून देणार आहोत, फिटिंग करून देणार आहोत. आणि अशा पद्धतीने या याला सरकारी कोणतंही अनुदान नाही, समाजाने समाजासाठी समाजाच्या भरोसे चालवलेला उपक्रम आहे आणि ईश्वरी कार्य आहे. समाजाकडूनच निधी उभा राहतो, भारत विकास परिषदेच्या कार्यकर्त्यांमार्फत निधी उभा राहतो, धुळ्यातूनही निधी उभा राहिलेला आहे. धन्यवाद.
भारत विकास परिषदेची सभासद आहे. आमचा सगळा संपूर्ण मातृशक्तीकडून हा आपला दिव्यांगांचं शिबिर अतिशय उत्तमपणे पार पाडलेला आहे. जवळपास एकशे चाळीस दिव्यांगांबद्दल आमचं मोजमापीचं काम चालू आहे. तर भारत विकास परिषद मातृशक्ती जिंदाबाद. वंदे मातरम. वंदे मातरम. मी डॉक्टर प्राची शुक्ला, देवगिरी प्रांत महिला समन्वयक.